आणि किल्ले शिवनेरीवरती मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा होतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्याकरता किल्ले शिवनेरी इथं पोहोचलेले आहेत. त्यांच्या हस्ते शासकीय पूजा झालेली आहे. आता छत्रपती शिवरायांचं, राजमाता जिजाऊंचं दर्शन घेण्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचले. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि शिवजन्मोत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवनेरीवरती पोहोचलेले आहेत. पुणे जिल्ह्यातल्या शिवनेरी गडावरती छत्रपती शिवरायांचा जन्म झाला होता. जुन्नरला शिवनेरीवरती मुख्यमंत्री पोहोचले. अश्विनी पवार माझ्या सहकारी आपल्या संपर्कात आहे. अश्विनी, शिवनेरीवरती छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाला मुख्यमंत्र्यांची उपस्थिती आहे, काय नेमका उत्साह आहे?
नक्कीच अजित, आज पहाटेपासूनच शिवनेरी आणि या पूर्ण परिसरामध्ये शिवजयंतीचा उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतोय. इथले नागरिक मग ते तरुण तरुणी असतील किंवा लहान मुलं असतील, सकाळपासूनच शिवनेरी गड जवळ करत आहेत आणि या ठिकाणी सांस्कृतिक वेशभूषेमध्ये, हे पारंपरिक वेशभूषेमध्ये हे सगळी मंडळी येत असतील, फेटे असतील किंवा नऊवार साडी असेल, असं सगळ्या वेशभूषा करून इथे ही सगळी मंडळी येऊन दाखल होत आहेत. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील काही वेळापूर्वी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता या ठिकाणी शिवजन्मभूमी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आता पाळणा म्हटला जातो, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये शिवरायांचा पाळणा म्हटला जात आहे आणि त्यानंतर या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. आणि एकूणच पुन्हा एकदा शिवजन्माचा हा जो सगळा सोहळा आहे किंवा शिवजन्माचा जो पूर्ण आठवणी आहे त्याला उजाळा दिला जाणार आहे. आणि त्यानंतर आज नेहमी खरं तर याच गडावरती हा सोहळा संपल्यानंतर सभा घेतली जाते मुख्यमंत्र्यांची, मात्र आज ही सभा गडावर होणार की ओझरला होणार याबद्दल साशंकता व्यक्त केली जात आहे. कारण की 10 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा ओझर या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी काही विकास कामांचं उद्घाटन केलं जाणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणीच ही सभा घेणार असल्याचं असल्याचं बोललं जात आहे. मात्र इथले जे काही संघटना आहेत, ज्या शिवप्रेमी संघटना आहेत, जे शिवप्रेमी आहेत, जे आज गडावर सकाळपासून आलेले आहेत, त्यांची मात्र मागणी आहे की आज शिवजयंती आहे आणि शिवजन्मोत्सवाच्या या निमित्ताने मुख्यमंत्र्यांची जी सभा आहे ती याच ठिकाणी व्हावी अशी मागणी इथे काही संघटना करत आहे. त्यामुळे आता सभा नक्की कुठे होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेले आहे. अजित.
जी अश्विनी, धन्यवाद या माहिती करता आपल्या. तर मुख्यमंत्र्यांचं आगमन झालेलं आहे, आपण बघतोय शिवजन्मोत्सवाला शिवनेरीवरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत. आज तमाम देशात उत्साह आहे शिवजयंती.